नमस्कार प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रशिक्षणार्थ्यांना कार्यमुक्त करण्यासंदर्भात शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्यामार्फत काल दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी एक परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. त्या परिपत्रकानुसार प्रशिक्षणार्थ्यांना आपल्या सेवेतून कार्यमुक्त केलं जाणार आहे. अशाच प्रकारचं परिपत्रक इतरही जिल्हा परिषद अंतर्गत निर्गमित होणार आहे आणि त्या परिपत्रकानुसार इतरही प्रशिक्षणार्थी आपल्या सेवेमधून कार्यमुक्त केले जाणार आहेत. पहा, जे काही उपोषणं करण्यात आली, आंदोलनं करण्यात आली, त्या आंदोलनाची दखल सरकारमार्फत घेण्यात आलेली आहे, परंतु अद्याप त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा लेखी स्वरूपाचा GR आपल्याला मिळालेला नाही. ओके, सो पहा काय सांगण्यात आलेलं आहे या परिपत्रकानुसार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रशिक्षणार्थींच्या कालावधी संदर्भात. ओके, सो ज्या ठिकाणी तुम्ही कार्यरत असाल शिक्षण विभागामध्ये प्राथमिक जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक शाळा कार्यालयांमध्ये कार्यरत प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ कधीपर्यंत पूर्ण होते याची खात्री करून घेण्याची सर्वस्वी जबाबदारी ही आपली राहील. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही कार्यरत असाल त्या ठिकाणातील आस्थापना प्रमुखाची राहणार आहे. तरी आपले कार्यालयात कार्यरत प्रशिक्षणार्थी यास हजर झालेल्या दिनांकापासून वाढीव 5 महिने कार्यकाळ ज्या दिनांकास पूर्ण होईल त्या दिनांकास आपले स्तरावरून तात्काळ कार्यमुक्त करण्यात यावे असं स्पष्टपणे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्यामार्फत सांगण्यात आलेले आहे. तशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे आणि योग्य ती कार्यवाहीचा अहवाल जो आहे तो कार्यालयास विना विलंब सादर करण्यात यावा असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो पहा या ठिकाणी आपण जर पाहिलं, उपोषण झाली, आंदोलन झाली, त्या आंदोलनाची दखल सर्वत्र मंत्र्यांमार्फत देखील घेण्यात आलेले आहे, परंतु अद्याप लेखी स्वरूपाचा GR जो आहे तो निघालेला नाही. ओके, गेल्या 2 दिवसापूर्वी जर आपण पाहिलं, मुख्यमंत्री यांची भेट देखील लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी घेतली, परंतु त्यांनी सकारात्मकता या प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रश्नासंदर्भात त्या ठिकाणी दर्शवली नाही. परंतु जे काही उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामार्फत या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी वाढवण्यासंदर्भात त्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. परंतु पहा, आपली जी काही मागणी होती आहे त्या आस्थापनांमध्ये कायम सेवेमध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल का असेना परंतु कायम सेवेमध्ये रुजू करून घेण्यात यावं. परंतु आपण जर पाहिलं तर जे काही उपमुख्यमंत्री आहेत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे की आम्ही जी योजना सुरू केलेली आहे ती योजना कुठेही बंद पडणार नाही, आम्ही निश्चितच यांचा कार्यकाळ वाढीसंदर्भात निर्णय घेऊ असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु ते असे म्हणाले नाहीत की ज्या आस्थापनांमध्ये प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत त्या आस्थापनांमध्ये त्यांना आहे त्या ठिकाणी कायम स्वरूपात रुजू करून घेऊ असं. ठीक आहे. तर पहा, जे काही शासन निर्णय घेईल त्या निर्णयाचं आपण स्वागत केलं पाहिजे, परंतु अनुसार आपलं कार्यकाळ जो आहे पुढील जी काही मागणी आहे ते ठरणार आहे, परंतु सकारात्मकता त्यांच्यामार्फत दर्शवण्यात आलेली आहे. ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. GR कधीपर्यंत निघेल? तुकाराम बाबा सांगत होते की 5 ते 10 सप्टेंबर दरम्यान तुमच्या हातामध्ये तुम्हाला GR स्वरूपाची आनंदाची बातमी देण्यात येईल असंही त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. आपल्याला वाट पाहावी लागणार आहे कधी GR निघेल आणि आपला कार्यकाळ कधी वाढेल किंवा कायमस्वरूपाची जी काही मागणी आहे आपली ती कधी पूर्ण होईल ते आपल्याला पाहावं लागणार आहे. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, जर आपण जो काही पहिला GR निघाला होता 9 जुलै 2024 रोजीचा, तर त्या GRनुसार मुद्दा क्रमांक 4.2 आणि 4.5 हे अत्यंत महत्त्वपूर्ण होते, जे की आत्ताच्या नवीन GRनुसार हे मुद्दे जे आहेत ते फडणवीस सरकारनं काय केलं, काढून टाकलं आणि प्रशिक्षणार्थ्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दावा करता येणार नाही की आम्हाला तुम्ही शासकीय संस्थांमध्ये, शासकीय आस्थापनांमध्ये पूर्ण वेळ किंवा आहे त्या ठिकाणी कायम स्वरूपाची नोकरी मिळवून द्या असं आपल्याला दावा करता येणार नाही असं त्या ठिकाणी जे काही GR 11 ते 12 मार्च दरम्यान निघाला. ठीक आहे, 11 ते 12 मार्च दरम्यान जो काही GR प्रसिद्ध झाला त्या GRनुसार ज्या योजनेअंतर्गत जे काही आस्थापना असतील, उद्योग असतील, महामंडळ असतील, त्या ठिकाणी विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. तथापि सदर प्रशिक्षणार्थ्यांसंबंधित आस्थापनांमध्ये कायम स्वरूपाचा नोकरीचा हक्क राहणार नाही असं स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगण्यात आलं. ओके, सो हे जे काही मुद्दे आहेत ते या ठिकाणी मी मांडलेलं आहे. आपल्याला प्रतीक्षा आहे कधी आनंदाची बातमी येईल, ओके, लेखी स्वरूपाचा GR कधी येईल आणि आपलं आहे त्या ठिकाणी आपण कधी परत रुजू होऊ अशी सर्वांना या ठिकाणी आशा अपेक्षा लागलेली आहे. आपल्याला वेट करावं लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर येत्या 25 ऑगस्ट रोजी आपल्याला चक्काजाम आंदोलन करायचं आहे. आपली जी काही मागणी आहे सरकारकडे सादर करायचं आहे. 25 ऑगस्ट नागपूर येथील संविधान चौकामध्ये लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली चक्काजाम आंदोलन घडणार आहे. उपस्थित सर्वांनी राहायचं आहे, आपला सहभाग त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. तरच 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 आपली जी काही मागणी आहे सरकार मान्य करण्यामध्ये ते सक्षम त्या ठिकाणी ठरू शकतील आणि आपली संख्याबळ त्या ठिकाणी जर दर्शवली तर निश्चितच ते GR जे आहे ते लगेच काढू शकतील. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.